समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी येथे सध्या कार्यरत असणारे ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे यांचे सध्याचे काम असंतोषजनक आहे. भिलवडी येथील नागरिकांच्या अडीअडचणी, गावचा विकास, शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचवणे, त्याचबरोबर लोकांना लागणारी कागदपत्रे तात्काळ न देणे, तालुक्याला मिटिंगला आहे असे सांगून वारंवार भिलवडी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गैरहजर राहणे किंवा वेळेवर न येणे, नागरिकांच्या प्रश्नांना उडवाउडवीची उत्तरे देणे, नागरिकांचे फोन न उचलणे असे अनेक प्रकार केदारे यांच्याकडून घडत आहेत. एकूणच मनमानी कारभार करणाऱ्या कामचुकार अधिकाऱ्याला भिलवडी गावामध्ये सेवा करण्याची संधी देणे म्हणजे गावाच्या विकासाला आळा घालण्यासारखे आहे. याची गांभीर्याने दखल घेऊन आपण संबंधित अधिकाऱ्याची लवकरात लवकर गावातून बदली करून भिलवडी गावामध्ये कर्तव्यदक्ष व सक्षम असा अधिकारी नेमावा ही विनंती. अन्यथा भिलवडी ग्रामस्थ व Republican Party of India Athawale गटाच्या वतीने तीव्र असे आंदोलन छेडून ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्याचा इशारा आम्ही या निवेदनाद्वारे देत आहोत. तरी याची आपण दखल घ्यावी अशा आशयाचे निवेदन Republican Party of India Athawale गट व पलूस तालुक्यातील विविध संघटनांच्या वतीने पलूस पंचायत समिती गटविकास अधिकारी अरविंद माने यांना देण्यात आले. यावेळी Avinash Kalibag, Republican Party of India युवक अध्यक्ष पलूस, रवींद्र सनके, राष्ट्रीय चर्मकार महासंघ पश्चिम महाराष्ट्र, Amarjeet Kamble, Republican Party of India Palus तालुका कार्याध्यक्ष, संग्राम थोरबोले, शेतकरी कामगार पुरोगामी युवक आघाडी सांगली जिल्हा उपाध्यक्ष, सागर सुतार, मनसे पलूस तालुका अध्यक्ष आदी उपस्थित होते.
आज पलूसचे BDO Mane साहेब यांना रिपब्लिकन पार्टी व विविध संघटनेकडून आम्ही पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिले आहे की भिलवडी गावचे जे ग्रामसेवक आहेत यांनी जनतेतून त्यांचा उठाव असा आहे की जनतेचं कॉल न उचलणं किंवा वेळोवेळी कामं न करणं, या संदर्भात आमच्या पक्षाकडे, आमचे पक्षाचे कार्याध्यक्ष अमरजीत कांबळे यांच्याकडे तक्रारी आलेल्यानुसार आज आम्ही BDOंना पत्र दिले व पत्रात असं आमचं म्हणणं आहे की आज जर त्या ग्रामसेवकाची जर बदली जर नाही झाली तर ग्रामपंचायतीला आज आम्ही टाळेठोक आंदोलन करणार असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तर्फे देतोय. एवढं सांगतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आज पलूस तालुक्यातील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय अरविंदजी माने साहेबांना जो भिलवडी गावामध्ये मनमानी कारभार करणाऱ्या ग्रामसेवकाबद्दल जो चालला आहे त्या आशयाचं एक निवेदन BDO साहेबांना दिलं आणि BDO साहेबांना सांगितलं की ते म्हणजे ग्रामसेवक आहेत, कसे मनमानी करतात, कसं काम करतात, त्यांना लवकरात लवकर त्या गावातून हद्दपार करून दुसऱ्या ठिकाणी टाकावं आणि तिथे एक चांगला अधिकारी द्यावं, ह्या आशयाचं निवेदन आम्ही आत्ता गट विकास अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. जर गट विकास अधिकारी यांनी तर त्यांना नाही लवकर हे केलं तर अशा एक पद्धतीचं एक पंचायत समितीसमोर तीव्र आंदोलन आम्ही काढू.
जी पलूस पंचायत समितीचे गट विकास अधिकारी माने साहेबांना भिलवडी येथील ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे यांच्या कामचुकारपणाबाबत माहिती देऊन तसेच त्यांच्याकडून या भिलवडी या जवळजवळ 20 ते 25 हजार लोकसंख्या गावच्या ग्रामपंचायतीत त्यांचा सर्व मनमानी कारभार चालतो. तसेच वेळोवेळी उपस्थित न राहणे, गोरगरिबाची कामे न करणे, अशा प्रकारे बऱ्याच यांच्या तक्रारी जनतेतून येत आहेत. तरी या मुजोर अधिकाऱ्याची भिलवडी या ठिकाणावरून बदली करावी अशा प्रकारचे अशा आशयाचे निवेदन माननीय BDO साहेब यांना आम्ही दिलेलं आहे. तरी BDO साहेबांनी येत्या महिनाअखेरपर्यंत आम्ही लवकरात लवकर या गोष्टीवरती कारवाई करू व लवकरात लवकर बदली करू असे आश्वासन आम्हाला देण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
आज पलूसचे गटविकास अधिकारी BDO साहेब माने साहेब यांना आज भिलवडीचे ग्रामसेवक केदार साहेब यांचा मनमानी कारभार भिलवडी गावामध्ये ग्रामविकास अधिकारी यांनी लावला आहे. लावत असताना नागरिकांना उडवाउडवीची उत्तरं देणे, कामं नाही करणं गरिबांचं, ही त्यांचं आता काम चालू आहे. त्या संदर्भात गटविकास अधिकारी पलूस यांनी ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करावी निलंबनाची, नसेल तर ह्या पलूस तालुक्यातून त्यासनी हद्दपार करावं आणि बदली करावी, यासाठी आज निवेदन BDO अधिकारी यांना देण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात ह्या महिन्याअखेरीस BDO साहेब यांनी जर नाही दखल घेतली तर एका महिन्यानंतर तीव्र आंदोलन ह्या पलूस तालुक्यामध्ये RPIच्या वतीनं तसेच सर्व संघटनेच्या वतीनं करण्यात येईल. आमचा हा कडक इशारा आहे आणि ताबडतोब त्यांची चौकशी करून BDO साहेब यांनी हकालपट्टी करण्यात यावी.
जी पलूस पंचायत समितीचे गट विकास अधिकारी माने साहेबांना भिलवडी येथील ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे यांच्या कामचुकारपणाबाबत माहिती देऊन तसेच त्यांच्याकडून या भिलवडी या जवळजवळ 20 ते 25 हजार लोकसंख्या गावच्या ग्रामपंचायतीत त्यांचा सर्व मनमानी कारभार चालतो. तसेच वेळोवेळी उपस्थित न राहणे, गोरगरिबाची कामे न करणे, अशा प्रकारे बऱ्याच यांच्या तक्रारी जनतेतून येत आहेत. तरी या मुजोर अधिकाऱ्याची भिलवडी या ठिकाणावरून बदली करावी अशा प्रकारचे अशा आशयाचे निवेदन माननीय BDO साहेब यांना आम्ही दिलेलं आहे. तरी BDO साहेबांनी येत्या महिनाअखेरपर्यंत आम्ही लवकरात लवकर या गोष्टीवरती कारवाई करू व लवकरात लवकर बदली करू असे आश्वासन आम्हाला देण्यात आलेलं आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.